Cooking and cooking with Shiva या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत करदी मसाला करण्यासाठी. आपल्याला वाटण्यासाठी तळलेला कांदा, लसूण, खोबरं आणि आलं घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. अशा प्रकारे पाण्याचा वापर न करता मी ते वाटून वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. फोडणीसाठी जिरं आणि लसूण घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी इथे घातलेली आहे. कोथिंबीरने एक चांगली चव भाजीला येते. एकसारखे परतून घ्यायचे आहेत म्हणजे ते करपणार नाही. नंतर आपण याच्यामध्ये करदी घालणार आहोत. करदी आपल्याला परतून घ्यायची आहे. हळद व मीठ घालायचे आहे आणि एकसारखी परतायची आहे. मी इथे बटाट्याचे काप घातलेले आहेत आणि तेही मी दोन ते तीन मिनटं इथे परतून घेतलेले आहेत. करदी आपल्याला छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी परतवून घ्यायची आहे. त्याने त्याचा जो वास असतो तो निघून जातो आणि चवही चांगली लागते. झाकण ठेवून शि करदी शिजवून घेतलेली आहे. पाण्याचा वापर इथे जराही मी केलेला नाही आहे. त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच ती शिजते. ताटामध्ये ती काढून घ्यायची आहे आणि आपल्याला मसाला परतण्यासाठी घालायचा आहे. इथे मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी मसाला घातलेला आहे. मसाला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जवळजवळ तीन जवळजवळ तीन ते चार मिनटं हा मसाला एकसारखा परतून घ्यायचा आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला धणे जिरे पावडर घालायचे आहे, गरम मसाला घालायचा आहे, आगरी मसाला घालायचा आहे आणि थोडा लाल रंग येण्यासाठी मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे. सर्व साहित्य छानपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे एकसारखं आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली तळाशी लागणार नाही आणि त्याला तेलही चांगलं सुटेल. बारीक चिरलेला टोमॅटो मी इथे घातलेला आहे आणि तोही एकसारखा परतून घेतलेला आहे. टोमॅटो चांगला बारीक शिजून द्यावा, म्हणजे त्याचा गाळ व्हायला पाहिजे. करदी घातलेली आहे आणि तीही मी इथे एकसारखी परतवून घेतलेली आहे. चार कोकम इथे मी घातलेले आहेत.
अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला ती शिजत ठेवायची आहे. झाकण ठेवून चांगली शिजवून घ्यावी दोन ते तीन मिनटं. तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर किती छान तवंग भाजीला आहे आणि तयार आहे खाण्यासाठी करंदी मसाला. नक्की ट्राय करा.